धन्यवाद देतो, तुम्ही आम्हाला परवानगी दिली. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वांनी सांगितलं की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. परंतु हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही भूमिका ज्यांनी साकारली आणि शेवटपर्यंत ती खऱ्या अर्थानं आचरणात आणली. आणि माझा जन्म अस्पृश्य जातीमध्ये झाला असेल, अस्पृश्य समाजामध्ये झाला असला तरी त्याला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तत्व सांभाळत भारतीय राज्यघटनेसमोर भारतासमोर सादर करण्याचं महत्त्वाचं कार्य डॉक्टर बाबासाहेबांनी केलं. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या जगातील सर्वात ज्ञानी, सगळ्यात ज्ञानवंत, गुणवंत, विचारवंत आणि सर्वात महत्त्वाचं की असंख्य पदव्या कमी कालावधीमध्ये त्यांनी पूर्ण केल्या, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणता येईल. तर लहान असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही सांगितलं की शाळेमध्ये बसण्यास परवानगी नव्हती, परंतु असं असतानाही त्यांनी शिक्षण पूर्ण केलं की ज्यांना पुस्तक घेण्याची परवानगी नव्हती, आज त्यांनीच लिहिलेल्या पुस्तकावर भारताचं संविधान चालतंय, भारताचा राज्यकारभार चालतो, हे त्यांच्या कार्याचं यश आहे. तर एकदा काय झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्यासारखे लहान असताना त्यांना वाचण्याचा खूप छंद होता, खूप छंद होता. ते काय वाचनाला जॉईन केल्यानंतर त्या कालावधीमध्ये वाचनालयामध्ये जास्तीत जास्त वेळ वाचता यावं यासाठी त्यांनी वाचनालय प्रमुख येण्याच्या अगोदर ते दरवाजावर असायचे आणि वाचनालय प्रमुख जाताना त्यांच्या समवेत निघायचे. तेव्हा त्या वाचनालयामध्ये एक सूचना होती की कुणालाही वाचनालयामध्ये वाचन करत असताना काही पदार्थ आणण्याची परवानगी नाही किंवा कोणताही पदार्थ तुम्हाला खाता येणार नाही. परंतु असे असतानाही डॉक्टर बाबासाहेबांनी एक दिवस काय केलं, जास्तीत जास्त अभ्यास करता यावा यासाठी त्यांनी सोबत पावाचे तुकडे आणले आणि वाचन करत असताना ते खाऊ लागले. आणि ते खात असताना वाचनालयातील प्रमुखांनी बघितलं आणि त्यांनी त्यांना जवळ बोलावलं आणि त्याचं कारण विचारलं की बाबासाहेब, तुला माहीत आहे की सूचना स्पष्ट लिहिलेली आहे की या ठिकाणी तुम्हाला कोणताही पदार्थ आणता येणार नाही, असे असताना तू चूक केली, तुला याची शिक्षा सहन करावी लागेल, भोगावी लागेल. बाबासाहेबांनी सांगितलं, सर मला कोणतीही शिक्षा द्या, मी ती आनंदाने स्वीकारेल, परंतु माझं वाचनालयात येणं बंद करू नका. आणि बाबासाहेबांची शिक्षणाविषयीची तळमळ त्या वाचनातील प्रमुखांनी लक्षात घेतली आणि दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांना जवळ बोलावलं आणि सांगितलं की तुला मी सांगितलेली शिक्षा सहन करावीच लागेल, भोगावीच लागेल. आणि त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही सांगाल ती शिक्षा मी आनंदाने स्वीकारेल. तर शिक्षा अशी होती की तू इथून पुढे घरून डबा आणायचा नाही, मी तुझ्यासाठी डबा घेऊन येईल आणि तो डबा तुला वाचण्यात वेळेनंतर तुम्हाला खावा लागेल. तर ही प्रेमाची शिक्षा त्या वाचनालय प्रमुखांनी दिली. तर अशा पद्धतीनं त्यांची शिक्षणाची तळमळ बघितली आणि त्यांना खऱ्या अर्थानं तिथून पुढे जिद्द निर्माण झाली की माझी जर वाचनाची काळजी ही व्यक्ती हे प्रमुख घेत असतील तर माझी जबाबदारी किती आहे, की पुढे चालून बाबासाहेब यांच्यावर शिक्षण घेतात. तुम्हाला माहिती आहे की कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या सहकार्यानं बाबासाहेब इंग्लंड परदेशात गेले आणि तिथे त्यांनी BSc ही सर्वोच्च पदवी प्राप्त केली. आणि गोलमेज परिषदेसाठी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब परदेशामध्ये पाठवलं भारताचे प्रतिनिधी बनवून, आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी काय केलं की दलितांसाठी काही मतदारसंघ आरक्षित करण्याची मागणी केली. परंतु माझा दलित बांधव यांच्यासाठी जर मी काही मतदारसंघ आरक्षित केले तर तो हिंदू समाजापासून तुटला जाईल, ही भूमिका महात्मा गांधीजींनी मांडली. परंतु ती मान्य करण्यासाठी बाबासाहेब तयार नव्हते आणि ती मागणी मान्य करावी त्याची समजूत बाबासाहेबांना घातली. आणि काही कालावधीनंतर ते मान्य करायला तयार नसतानाही मग त्यावेळेस गांधीजींनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि अमर उपोषण स्वीकारल्यानंतर त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांची मागणी मान्य केली आणि तोच करार पुणे करार म्हणून पुढे आला. तर असं असताना तुम्हाला माहित आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचे अध्यक्ष करण्यात आलं आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली भारताचं संविधान 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसात पूर्ण झालं आणि त्याची ते सुपूर्द 26 डिसेंबर 1949ला प्रदान करण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून करण्यात आली. तर यामागचा इतिहास आहे. आणि तुम्हाला याही सांगितलं की भारतीय संविधानाने प्रत्येकाला हक्क, कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीव करून दिली आणि त्यामागचा प्रमुख उद्देश होता समता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही तत्व बाबासाहेबांनी त्यामध्ये पाळली. आणि असं असताना तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकाला न्याय, हक्क, अधिकार बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिला, परंतु स्त्रियांना त्याच्यामध्ये सर्वच हक्क मिळाले नव्हते आणि ते स्त्रियांना हक्क मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांनी 1948 मध्ये एक बिल आणलं, त्याला हिंदू कोड बिल म्हणतात. कोणतं कोणतं बिल? हिंदू कोड बिल, की ज्याच्यामध्ये विधवा परित्यक्ता स्त्रियांना खऱ्या अर्थानं संपत्तीमध्ये वारसदार म्हणून न्याय हक्क मिळवण्याची जबाबदारी त्याच्यामध्ये मिळालेली आहे. तर खऱ्या अर्थानं हिंदूंना, महिलांना न्याय देण्याची जबाबदारी बाबासाहेबांनी दिली. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की बाबासाहेबांनी हाक दिली होती, हिंदू म्हणून जरी जन्माला आलो परंतु हिंदू म्हणून मरणार नाही. त्याचं कारण तसंच आहे. आणि त्यांच्या विचारांवर पगडा होता तो बौद्ध धर्माचा. त्याचं कारण असं की बौद्ध धर्मामध्ये सत्य, अहिंसा हे मूल्य जोपासली गेली किंवा समानता, स्त्रीधर्म समभाव हे मूल्यांना प्राधान्य होतं. परंतु बौद्ध धर्मातील एकच तत्व उचललं ते म्हणजे अहिंसा, की कुणाला त्रास देऊ नये. परंतु स्त्री पुरुष समानता कुठे स्वीकारलं? आणि ती स्त्री पुरुष समानता बौद्ध धर्मात होती. त्यांच्या विचारांचा पगडा बाबासाहेबांवर होता, म्हणून त्यांनी तो धर्म स्वीकारला आणि आपल्या अनुयायांसह त्यांनी 1956 मध्ये त्यांनी बौद्ध धर्मामध्ये प्रवेश केला. परंतु आपल्याकडे जे जागेपणाचे 18 तास आहे ना, त्यापैकी कमीत कमी 2 तास आपण अभ्यास करूयात. खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना ती विनम्र अभिवादन ठरेल. तर आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी संकल्प करूयात, बाबासाहेबांनी 18 तास अभ्यास करून भारताला संविधान दिलं, आम्ही कमीत कमी 2 तास करून माझ्या आईवडिलांच्या स्वप्नांना न्याय देऊ. अशा पद्धतीने आज आपण सगळ्यांनी निश्चय करूया आणि आपण आपल्या कुटुंबासह भारताला पुढे नेऊया अशी शपथ या निमित्तानं सगळेजण घेऊयात. आणि आपण सगळेजण या ठिकाणी आलात, भाषणाची तयारी केली, या सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो. आणि अध्यक्षीय परवानगीनं सत्यम भगत हे आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्यांच्या अध्यक्ष परवानगीनं, सर्व शिक्षक वृंदांच्या परवानगीनं आजचा हा महापरिनिर्वाण दिन कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.